बायकोचा आला कंटाळा, मग पतीने केले असे काही. मला तुझा कंटाळा आला आहे, तू मला सोडून जा, अशा थरारक शब्दांनी सुरुवात करत पतीने पत्नीच्या डोक्यात लोखंडी गज घालून तिच्यावर अमानुष हल्ला केला. ही संतापजनक घटना बीड शहरातील आदर्शनगर भागात घडली असून या संदर्भातील गुन्हा शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आलेला आहे. जखमी महिलेचे नाव अनुसया रामहरी मोरे, राहणार दिमाखवाडी, तालुका गेवराई असून आरोपी पतीचे नाव रामहरी मोरे असे आहे. या दोघांचा विवाह मे दोन हजार चोवीस मध्ये पाथर्डी तालुक्यातील मोहटादेवी मंदिरात झाला होता. अनुसयाचा हा पहिलाच विवाह असल्यामुळे तिच्या आई वडिलांनी सुरुवातीला नकार दिला होता. मात्र रामहरीच्या गळ घालून अखेर ते विवाहासाठी तयार झाले होते. लग्नानंतर काही दिवस चांगले गेले, मात्र हळूहळू रामहरीचा स्वभाव बदलला. आठवडाभरापूर्वी त्याने अनुसयाला शिवीगाळ करत मला तुझा कंटाळा आला आहे असे सांगत लोखंडी गजाने तिच्या डोक्यावर प्राणघातक वार केला. यावेळी अनुसयाची भाची शिवानी नरवडे व घरमालकाचा मुलगा शुभम गायके यांनी हस्तक्षेप करून भांडण सोडवण्याचा प्रयत्न केला. घटनेनंतर अनुसयाने आपल्या आईवडिलांना बोलावून घेतले आणि बीडच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाली. बऱ्या झाल्यानंतर तिने थेट पोलीस ठाणे गाठून पतीविरुद्ध तक्रार दाखल केली. सध्या रामहरी मोरे विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. लग्नाच्या काही महिन्यातच घडलेली ही घटना बीड शहरात चर्चेचा विषय बनली आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.